जैन पंथ असो, शीख संप्रदाय असो, प्रत्येक संप्रदायामध्ये भारतात जन्माला आलेल्या प्रत्येक पंथामध्ये, प्रत्येक संप्रदायामध्ये प्रत्येक नेत्याने इथल्या हे गोरक्षणाचं, गोपालनाचं प्रतिपादन केलेलं आहे. गायीबद्दल प्रत्येक प्रत्येक कण, प्रत्येक प्रत्येक समाज, प्रत्येक प्रत्येक पंथ हा सहिष्णू राहिलेला आहे. सर्वाधिक गोरक्षणासाठी निधी हा जैन समाजाकडून येतो. आज रोजी जर तुम्ही डेटा जर का कलेक्ट केला तर तुम्हाला समजेल, सर्वाधिक गोरक्षण त्यांच्यात केलं जातं. गोरक्षण गोरक्षण करणारे समाज हे संपन्न आहेत. तुम्ही किती बेंबीच्या देठापासून त्यांना शिवे द्या, मग ते जैन असो, गुजराती असो, सिंधी असो, मारवाडी असो, ब्राह्मण असो, संपन्न समाज असतात ते लोक गोरक्षण करतात. विज्ञानवादाच्या टिमके मिरवणारे अजूनही झोपडपट्टीच्या बाहेर पडलेले नाही आहेत. हे सत्य आहे, तुम्ही मान्य करा नका करू, लक्षात घ्या. त्याच्यामुळे एक लक्ष आणि एक सांगतो मी की मी इथं सांगतोय पोटतिडकी नाही, मी मराठा आहे. माझ्या पेहरावून मला बऱ्याच ठिकाणी लोक म्हणतात बा, हे सांगणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख गोब्राह्मण प्रतिपालक हा छत्रपती संभाजी महाराजांनी केला.